वो लेके देखने के लिए आ रहे हो, गुस्सा रहे हो. गाइस लोग बिल्कुल येऊ नका.
यो कोपरचं ढाकण बघले ना, योच डोक्यान टाकीन.
Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असाल. आणि आजचा काय प्लॅनिंग आहे आम्हाला काही सुद्धा माहिती नाही. फक्त रेडी व्हायला सांगितलंय, रेडी होऊन निघते, कारण ॲडमिशन आता चालू झालेले आहेत, म्हणजे कॉलेज बिलेज बघायला जायचे त्याच्याच पायी. आणि इथं दिसते काही बघ, रेडी कशी होते. गाईज आमची झोप बिलकुल झालेली नाही. मम्मीने उठवली झोपेतून.
हा ना.
काय बाबा काय बोलली आम्हाला झोप, ते सांगायलाच नको, जाऊ दे. पण तिला माहिती होतं असं बोलले आमची झोप मोड होणार आहे. तर आता आम्ही निघतोय.
हम्म.
आता मामा बाहेर उभा आहे, तर बघू आता कसं काय आहे. काहीच कळत नाही.
बरं.
माहिती आहे कुठं चाललो आपण?
नाही, आमचं प्लॅनिंग जाम आहे मोठं.
जा मोठे मोठे प्लॅनिंग आहेत, पण त्यातून एक पण आज होणार नाही. फक्त बघत चला, कोणी नेतच नाही.
आम्हाला कोण नेतच नाही.
म्हणून गाडी शिकायची यार पोरींनी. चला गाईज, आता आम्ही निघतोय.
चला.
गाईज अशा प्रकारे आम्ही फोटो बिटो काढायला फुल तयारी करून घेतली आहे. चला आता. अरे क्लिअरिटी भारी येते रे आजकाल मोबाईलला माझ्या.
अ, तुला काय सांगते,
काय सांगताय? सगळा बंद कर.
जाताना मंदिरात जाऊ.
हो चल, आज सोमवार आहे ना गाईज, म्हणून. माझी गाडी चप्पल आहे का?
नाही, गाडी चप्पल नाहीये, गाडी चप्पल एक पण नाहीये, सर्व काढले मी.
आ मम्मा खोटे. हे काय?
हिल्स आहे.
एक दोन पुढे चपला असतील ना?
आता मी काढले पाच पाच जोड चपला काढले तुझ्या.
आ आई शपथ, खरं बोल, चपला गेल्या कुठे?
पाहिजे का?
काही ते काय आहे, पावसाने जोर घेतले मस्त. चलो अभी हम निकलते हैं. काहीच काय भारी वातावरण वाटतंय ना हा, किती सुंदर. शपथ. काहीच आमच्या गाडीत काय काय भेटतो बघा मला.
हो बाबा, ठेवलेला.
सगळ्या माझ्या गोष्टी भरलेल्या आहेत इथे. जाम काही पण भेटत काहीच नाही.
आता सर्व सामान,
मावशीने चष्मा नेला, चष्मा आणून लावायला सांग.
कोणी कोणी चष्मा नेला नाही.
मावशीने कोणी
अशा प्रकारे सगळं ठेवायचा.
जाम सामान ठेवलं.
जाम सामान ठेवलेला, हिने सगळा काढला माझा.
मीच काढून येते तुझ्या घरात.
दहा जोडी चप्पल.
हो बाबा, काय पण.
हो, इथं अशा इथं पडलेलं आहे पाचच्या सिटीवर विटीवर ठेवतस चप्पल तू.
अरे चप्पल म्हणजे ठेवायची गोष्ट असते ती, कधी ना कधी लागते.
मेन बात लोक इथं पाय ठेवते, ती चप्पल ठेवते पाय.
कोण तरी गेला रे गेला,
गेला गयो.
आ, गेला रे तुझा गेला.
चला गाईज, आता आम्ही चाललोय.
गेली आमची दिशा ही गेली.
आ,
<laughs> दिशा गेली डायरेक्ट. गाईज, आमच्या इकडचं यो मंदिर, ज्याला यायचं असेल ना माझ्या बर्थडेला बिंदास या, डोंट वरी.
मी तर टेबल असले दत्त मंदिर आहे.
काय बोलता?
नाही, मी नाही येणार.
नका येऊ, कारण तुम्हाला माहिती मला जास्त चुना लागेल म्हणून तुम्ही येणार नाही. ही कुत्ता. गाईज, यो जाम आम्हाला पागल बनवतो माहितीये का?
मी
मी घरी आहे बोलतो, मी येत नाही.
हा ना, मला वाटलं येत हे मॅचिंग
तुला दाखवला असता मी नाही आता.
किती
झालं.
हे मॅचिंग झालं रे तुमचा.
टाइमपास केला यार तुम्ही.
<laughs>
नाही,
तुला सांगितलं ना ब्लॅक कर.
मला तरी सांगायचा ना. जाऊ दे, चलो किधर जाने का?
टाइमपास किती केला ते सांग पहिले.
अरे टाइमपास तुला माहिती ना पोरींना टाइम लागतो ते.
हरोश हिरोश मावशी.
ओके, सकाळपासून फोन केला तर आता आले, दुपारचे बारा वाजले.
<laughs> सकाळ सकाळपासून फोन करते तुम्हाला शपथ.
प्लॅनिंग तेव्हाच होता नऊ साडे नऊला जाऊ.
नऊ साडे नऊ ला जायचं.
ऐक ना, हिला सकाळ सकाळी कॉल केला, भाई उचलतच नाही ना.
सकाळ सकाळी मम्मीने माझी जास्तच ओ बंद करते दम.
हो, बंद करा जरा.
काय आमच्या इथं काय काय नवीन नवीन बनत चाललंय. हे बघून बघून हसायला येते. दिशू, गायत्री, बंटीदा. गाईज, मला या लोकांनी दाखला नाही दिला का? दाखला दिला नाही या लोकांनी, तेव्हा मी वापस शाळेत आहे. तुझी जाम आठवण येते असे बोलते. रिटर्न बोलते मी येऊ पण नको शाळेत. या जाम नुकसान केलं मी नाही. काय बोलते ही फुगले का रे माझी, तू फुगली का रे तू? सकाळपासून भांडते माझ्याशी.
जा ना, गप ना, मग मारतोस.
नाही, सकाळ सकाळपासून भांडते माझ्याशी. निंग बोलते मला, निंग बोलते.
बरं पाला इथे होता बघ.
म्हटलं होत्या बघ दादा बाई.
मग तू मला जाऊ नको, तू
गाईज, हिला आजपासून ब्लॉग मध्ये कट जा. ब्लॉग मध्ये घेणार नाही हिला मी आजपासून.
मला मध्ये जाऊ नको.
हिला मी घेणार नाही आजपासून.
हा,
जाम भांडणं गेले तिने माझ्याशी सकाळपासून. कॅमेरा समोर येऊ पण नको माझ्या.
कानांचं बघ, नाही गल्यान नाही काही नाही.
मी कानातले बिनातले घालत नाही ना म्हणून पिसरले. पण हिला मी आजपासून ब्लॉग मध्ये घेणार नाही. दिशू, तू मावशी, मी ब्लॉग मध्ये घेणार नाही आजपासून. Cut up, cut up direct.
का ग?
Scripted no return.
पनवती.
मी पनवती आहे, मी पनवती आहे.
हम्म. हो,
तू पैसे किती खपवले रे मी, अशी मला पनवती बोलते ती.
दलिदार पण बोलली, दलिदार पण बोलली.
दत्तक घेईल मी पोरगी, दत्तक
बंटीदा काहीच इज्जत नाही रे भावा, तू तरी साथ दे.
दत्तक घेणार आहे मी.
पण तुला मी ब्लॉग मध्ये घेणार नव्हती.
कुठे कवडे देणार नाही. घेऊ नको ब्लॉक मध्ये, तू घेऊ नको, घेऊ नको.
तुला ब्लॉग मध्ये मी घेणार नव्हती. नाही घेत. तोंड लपव, तोंड लपव,
कट कर.
मावशी.
तोंड लपव. माझ्याशी तुझं काही काम चालत नाही मला माहिती आहे. तोंड लपव.
फिटनेस पुढे.
गाईज, आम्ही चाललोय जिम बघायला.
माहिती मला पुढं गाडी येते पुढे, इथं एकच वन वे.
सांगते ना, अक्कल जेवण जरा जास्त दिली आहे कोणाला तरी. दिशू मम्मी तर तबेला बडा.
अक्कल बडी क्या भैंस बडी.
काय काय बोलून घेतोय, चाल मारतोय.
चान्स मारून नाही घेत. माझ्या ब्लॉगची पूर्ण वाट लावून ठेवली मम्मीने, माहिती तुला एडिटिंग करताना किती त्रास आहे.
रिझल्ट किती तारखेला होता?
काय काय कोणाचा कोणाला विचारते तू?
रिझल्ट किती तारखेला होता दहावीचा?
रिझल्टच्या बद्दल भाई काय विचारायचं नाही. <laughs> रिझल्ट गेला तेल लावत. गाईज, आम्ही चाललो इथं जिम बघायला. कोणाला तरी भांडणं झालेत माझी, माझा दुश्मन झाला आजपासून.
हे बघ, मावशी अशी स्कूटी घेऊन धडाम धुडूम पावसात नीट जरा ताकद
ओ my God, तेच करते ती, तेच करते. पाणी बिनी काय बघत नाही, डायरेक्ट धडाम धुडूम.
नाही बाबा, मम्मीला राग यावा आणि मम्मी स्कूटी कसली चालवत स्पायडरमॅन सारखी. स्पायडरमॅन अरे डेंजर चालत,
डेंजर चालायचं काही शपथ. इथं ये इसमें आ रहे है मेरा मम्मी.
खड्ड बिड्ड गेलं.
तू येणार आहे का जिमला?
मग काय,
मग तू किती वाजता येणार आहे? तुझं टायमिंग सांगते ना.
हा माझं टायमिंग मी सांगेन चार वाजता संध्याकाळी.
तू आता कॉलेजला जाशील ना चार वाजता, कसं सांगशील?
मी नंतर टायमिंग चेंज करीन.
नाही, तू आता एक महिना आता माझ्या बरोबरच आहे. सकाळी एक महिना सुट्टी आहे ना, एक महिना माझ्या बरोबर आहे, नंतर टायमिंग चेंज कर.
हा ठीक आहे, चालेल, चल. तेरी जशी तेरी मर्जी, पण तेरे को पैसा आहे ना. काय बोलायचं यार, पैसा मार खातो रे.
तिकडे बघ, तिकडे बघ, गाडी बघ, गाडीवर
काय बघू
गाडी. अरे आपली ओळखीची आहे, बोलू का त्याला?
कुठली गाडी ई? अरे बाबा, बायात का खेले हो मेरे मम्मी का.
बाबा हो असं दिवस बोला.
गाईज, काय असं काय नाही का, सगळे बोलून किती करोड.
चावी मागू का बोल त्याची, बोल आता.
नको चल बाबा, आपण नवीन घ्यायची आपल्याला अशी पण कमिंग सून करू आपण. बडा धमाका घ्यायची आहे ना, काय बोलता? ती पण डायरेक्ट पालाली बाई, काही विषय आहे का नाही बाबा? काय बोलते, यायची मी याच्यातच यायची.
हा, आणि आम्ही ना ते लोढ्यातल्या जी पहिली तिथे जायचो मामाच्या इथं,
हा ते वाले जिममध्ये जायचो बाबा. ते जिममध्ये गेलो ना, अड्ड्यापासून मोरून घेतल्या मी माझ्या.
माहितीये का?
काय लेग्स मारून, लेग्स दोन दिवस मारले, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट हॉस्पिटल.
एक महिना गेली, एक लाख रुपये खपवलं,
हो बाबा, खत्री रे शपथ, जाम बेकार.
बरोबर गेलं.
आणि माझा डोका
डोका फोडला तेव्हा एक लाख रुपये खपवलं.
सिस्टम भारी आहे माझी.
साधा सुद्धा नाही, पन्नास हजार नाही खपवलं, डायरेक्ट एक लाख रुपये खपवलं.
नको रे एवढी पण पोल बोल. गाईज, इथं ॲडमिशन चाललेलं आहे इजा. जाम भांडणं गेलं दिसू माझ्याशी हिने. जाम.
सगळ्याला मम्मी मम्मी
गाईज, आम्ही जशा प्रकारे इथं बसलेलो आहोत, आम्हाला जाम कंटाळा आलाय. गाईज, मी बोलली मी दहा ते बारा येईल. बाबा आमची झोपा मला माहिती आहे किती खत्री असते. काय बोलते दिसू?
फोटोच्या कॉन्टॅक्ट माझ्यामध्ये.
गाईज, आता आम्ही तिघं एकत्र आलो. मग जी दुश्मन होती माझी मी पुढे वाढवली.
काही जाम भांडणं झालेत, जाम. आमच्या दोघींची जाम भांडणं झालेत. कशावरून? मम्मी मला गाडी घेऊन देत नाही म्हणून.
गाडी फुटी कवडी भी नहीं मिलेगा.
मेरा बर्थडे आ रहा है. चला बर्थडे वर गेली गाईज. बर्थडेला जे बोलतो ते भेटतो. तुम्ही विषय समजा.
नाही, सगळा गेम सगळा गेम आता मम्मीवर आहे.
नारळ बिरळ फोडायला लागेल, लिंबू बिंबू टाकायला लागते.
तुळजापूरला जायचं जुलै महिन्यात.
आम्ही फोनवर.
जुलै महिन्यात कुठं जायचंय? कुठं चालले का घेऊन?
जायचं असेल आताच नाही, कारण की जुलैमध्ये पाऊस जास्त पडत तर गाडी
मला खायला नको. हे बघ, नको जाऊ, जेवू दे ना मला.
काही तिला खायला नाही.
आज बाबा पण येणार आहे, गाडीच घेऊन जायचं.
आता दोन महिने होतील हिला खायला नाही.
पाऊस किती पडेल
पावसाळ्यानंतर जाऊ, श्रावणला जाऊ.
बघू आता कुठे मम्मी ते तर सांग.
काय डिसेंबर
महाबळेश्वर.
मम्मी मी पण जाईन.
तुला <laughs> तू स्वप्नान बघ.
भंकस आहे का गाईच? भंकस भंकस आहे भंकस. चला आता कॉलेज बघायला जाऊ.
बंटी पोऱ्या म्हणा कोणी दत्तक भेटन का?
काय
देणार पण नाही माझ्या. मी त्याला आधी सांगा, पण त्याला मी बोलन आमच्या घरी यायच्या अगोदर ना सगळं माझ्या नावावर आहे बाई.
पाचला पंधरा
तू येऊन तो काय फायदा नाही, मी तुला काडी म्हणून तुकडं काय देणार नाही.
नाही नाही, ऐक ना, नावावर सोड ना, मम्मीला बघूनच पळत दोन दिवस रन <laughs> पळत.
मम्मीला बघून मम्मीच्या शिवा ऐकला ना गार पडेल तू डायरेक्ट. काय बोलता गाई? ही बघून, ही जागा बघून ना आम्हाला आठवण आली कसली तरी दादाला ना मला, दिशाला.
इथेच तर येऊन दिलं.
समाधीवाले का?
इशारा काफी.
इशारा काफी आहे. कुठे
चला आता मग पुढे जाऊ आपण.
वाशीला काय नाही बघ, इतना समजा.
Thank you so much.
सुकून भेटला आम्हाला आज समजा. चला चलो.
सुकून भेटला. सोमवार ब्रो, सोमवार बिना गर्दीचं दर्शन बघायला आलो मी. बिना गर्दीचं दर्शन. काय बोलतो, कसं वाटलं आता? आता वाटलं ना तू फिरायला आलास म्हणून.
मस्त वाटलं बा. हो. देखा नहीं.
चलो गाईज, सकाळी सोमवार सोमवार आमचं दर्शन झालेलं आहे अशा प्रकारे मस्त. झुमू चुकू झुमू चुकू.
आम्ही दर सोमवारी जातो.
चल
डेंजर तुम्ही. चल चल.
बाई, उपास आहे उपास. गाईज आम्ही कॉलेजचं ऍडमिशन करायला नाही गेलेलो आहे अशा प्रकारे. आणि आता आम्ही आलोय मम्मीला कपडे घ्यायला मॉलमध्ये. काय बोलतोस?
तुला पण
काय नाही, आता गुरुवारी जाऊ मस्त.
मला पण. हा गुरुवारी जाऊ आपण मस्त. आता जरासा प्रॉब्लेम झाला म्हणून आम्ही गेलो नाही, कारण आमच्याकडे काहीच नाही गाईज.
गुरुवारी बाहेर खूप
आमच्याकडे कुठल्याही प्रकारचे
डॉक्युमेंट्स.
डॉक्युमेंट्स नाही आहेत म्हणून आम्ही थांबा, मम्मीला कुठे जायचं ते माहिती नाही आपल्याला. ती तिकडे फिरली.
ती गाडी केव्हा जिथे आपण
आपण नाही जिंकू काहीच, माहिती तुला. तर गाईज आता आम्ही बघतो काय चाललंय विषय. मस्त आम्ही फोटो बिटो काढू, आम्हाला तेवढंच काम येतात,
त्यासाठी तर आपण येतो.
त्यासाठीच तर आपण येतो. हे बघा गेली हा का याच्यात. फेमस दुकान आहे बाई, फेमस.
म्हणजे तुमचं काम आहे, मी कशाला येऊ?
<laughs> थांब मग बाहेर.
चल कॉफी पियाला जाऊ.
गाईज, ही दोघं मेंटल आहेत. जा.
बेकन फोड बाबा. ना ना, चढायला लगेच तसं वेगळं वाटतं बाबा.
चढ चढ जा चढ.
चल तू तू पहिलं चढ, नंतर लगेच मी चढतो.
नाही, मी पडलो तर माहिती.
नाही तू पडणार नाही.
काल कशी पडली.
गाईज, यांची चक्करगिरी चालू आहे इकडे. थांब.
दिशा जर गेली तर लगेच जाईल.
ए दिशा, चल ब्र.
तसं नाही म्हणजे
हा, असं थोडी, तू खाली जाशील. हे उलटा आहे, तुला उलटा चढायचं आहे. जा ना यार, काय मजाक चालली आहे. बघ ये. अरे नाही यार, मजा नाही आली, मजा नाही आली. बंटी दा, बंटी दा, बंटी दा, बंटी दा.
चक्कर सारखं काहीतरी होतं मला. कारण पाच मिनिटं थांबवायला पडतं.
चक्कर सारखा घे. थांबवली मी नाही
नाही काय केला.
भावा, थांबवली.
ती बघ कुठे गेली. जा पटकन जा पटकन.
बाई, मावशी कुठे जायचा?
एच एन एम मध्ये. काय बोलते मी?
नाही, एच एम मध्ये बोल ना.
बोल बोल, काय बोलते?
त्याच्यात जायचं बाटामध्ये.
जुडिओमध्ये जायचं, जुडिओमध्ये, जुडिओमध्ये जायचं. न्यू कलेक्शन असेल तर घेऊ, नाही तर नाही.
जसं आहे
गाईज, आम्ही इथं थोडं इतके गायब झालोय, लोक आम्हाला टाकूनच निघली.
प्रिया बघा कशा चालली. प्रियाला माहित बी नाही आम्ही कुठे आहे.
प्रियाजी कुठं आहे?
ती बघ कशी बघते. हा
अरे, रील्स राहिली आमची.
मैं तो डर गई. गाईज, एकही कलेक्शन चांगला नव्हता त्यात. जसं पाहिजे.
मुलांचं काम असतं याच्या मध्ये.
आहेत ना मुलांच्या पण कपडे. गाईज, मावशी बोलते.
ना आपली
गाईज बोलते मावशी, ही घेऊ भाजी घ्यायला. अजूनपर्यंत गेली नाही ती एक सुद्धा.
समज
थर्ड क्लास आहे म्हणजे जे पकड आपल्या क्लासची नाही तर थर्ड क्लास होती. चल,
मध्ये जाणाऱ्यांची
मी घेतली. चल. ए मावशी, आहे बघ, हिने चार हजाराची बॅग घेतली. चल येऊ.
कितीची आहे बघा ते परतला.
कहाँ से आते ये लोग? सेन्सर लावता यार.
हो, तू इथं ठेवू नका.
अरे साडे तीन हजाराची आहे.
तिकडे ठेवून मम्मी जाम भारी. अरे बाबा, तिकडे ठेवून
तिथून आवाज आला काहीतरी चोरी केली, हिनेच चोरलं वाटतं जाऊ.
ही तिथून आवाज आला, चोरली बॅग.
ही बघ कोणती पोरगी लोक तिथे सेन्सर बघ.
होईल होईल पण थोडंसं लेट.
गाई स्वतःने आणली प्रस ठेवायला आम्हाला पाठवतात. आता बोल.
एकदम स्टार्टिंगला असो ना तेव्हा इथे फोटो काढ.
माझी मम्मी ना माझ्या नवऱ्याला थार येऊन देणार आहे अशी मला आधी बोली दिलेली आहे ना. मी घेतल्याशिवाय राहणार नाही. ते बघ गरम व्हायला लागला लगेच लगे- लगेच गरम व्हायला लागला. पण काहीच आमची भांडणं झाली आता आठवण आली.
काय रे बोल, तुकडा देणार नाही बोल ना.
नाही नाही रे, एकोणती एक आहे मी.
मामा कुठं?
ईशान
माझी त्याला का
गाडी आली गाई आमची.
रिक्षा थांबायचा मग तसं नको करू.
इथना
रिक्षावाल्याला हात दाखवतो.
शानी आहे ना.
काही जसे कपडे पाहिजे होते तसे मम्मीला भेटले नाही, कारण ऍक्च्युली मम्मीला जिमसाठी कपडे पाहिजे होते म्हणून किती दिवस झाले कपडे घेतले नाही मी, म्हणून डोंबिवलीला आम्ही गेलो नाही ना.
एकच मेसेज आला. आपल्यासारखे अकाउंट नाही ना, पहिले पाठवले नंतर दाखवतो.
चला गाईज आता जाऊया.
तर मध्ये पेमेंट झालं.
गाय साप आले इथं. श्रीलंका ए सारखं रा. ए मारू नका रे.
खिचडी बच्चा का पांढरा पांढरा केलंय बाईने, पांढरा पांढरा. गाईज लोक बिलकुल येऊ नका इथे.
यो कुकरचं ढाकण बघले ना, योच डोक्यात टाकीन, समजला ना?
आता कशी आता कशी चालली, आता कशी चालली, आता कशी चालली, आता कशी चालली.
हा मग करायचा, करून खायचा, फुकट कशाला का ते?
माझी मगापासून घालवत होती, अख्खे ब्लॉगची माझ्या वाट लावली. यो असं खिचडी भात मला सांगत ना, चांगला बनवून दिला असता तुला. काय तुझ्या जेवायला you you
बरोबर बोलतो.
बरोबर का?
हाँ, बरोबर है. रुको ना अंकल, मैं आपको.
मालूम भी नहीं पड़ेगा.
अरे काय रे, डोका खाते.
ए मम्मी, माहितीये काय गंध
अंकल देखो किधर किधर होले, इधर बराबर है यार.
तो ताडपत्री कोण
वाट म्हटलं का?
लो ना, सीधा करो सीधा.
ए सीधी हो, नहीं तो दे गोप्स.
काम में कभी वो नहीं करना है.
कविताचा नंबर आहे
पट्टा साइड साइड ये लो, ये दू क्या क्या बोलू?
मम्मी, जा भीती वाटते.
मस्ती नाही.
हाँ उसको.
दो मिनट रुको,
नाही नाही, असं काय.
अरे दोन मिनिट थांब ना.
दो मिनट रुको.
डोळे बंद कर जे.
थांब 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 थांब, मी स्वतःहून करते.
दिसू
थांब थांब थांब.
तिकडे चावी दे गाडीची.
काम नहीं, एक मिनट का
अंकल, दर्द होएगा तो?
क्या दर्द होगा? कुछ नहीं दर्द होता है. दर्द होती है. टोचाना तो टोचा होता जाओ नहीं.
ए अंकल अंकल टोचो टोचो इसका. गायत्री
मम्मी, उतनी बड़ी इतनी.
अरे बकरोगे तो नहीं टोचाएगी वो.
ये टोचो, मैं देख लेगा.
हाँ, नहीं नहीं.
टोचो आप.
पहाड़ पर बैठी है नीचे.
मुंडी मुंडी हिलेगा ना.
नाही नाही नाही.
ए काय पागल.
क्या जाना का
भीती वाटते.
अंकल टोचो, सच में टोचो अभी.
दर्द होएगा तो?
दर्द क्या दर्द थोड़ी कोई काटने जाता है.
तू आलसी तर दरदच होईन तुला.
अरे भीती वाटते. थांब ना.
आता बोललो असतो मी तिला.
तो हो जाता बोलने में.
काय
मम्मी, राब राब राब
हेलो
बोलते मग भीती वाटते.
राब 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 राब.
दो मिनट नहीं हिलाना मत. हो गया हो गया हो गया,
आ
चलो हो गया, बांधने दो उसको.
बघू.
हो गया, बांधने दो ना उसको, अच्छा लगेगा.
हे कोण दिसते?
कटप्पा.
दादा चलो ना बेटा, एक मिनट है.
हे काय वाटलं का दिशू?
घंटा काय.
स्टॅमिना दिसतो अंगात तेवढा.
कान काट दूं?
तू जाऊन बोल.
कान काटूं?
क्या?
अरे पागल.
बकरी दिसतस.
सब
नाही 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 नाही.
वो देखने तो दो.
चलना
नहीं नहीं,
वो लेके देखने के लिए आ रहे हो, गुस्सा रहे हो.
लाओ
अंकल मैं तेरा जान ले लेगा इसी तरह.
जहाँ पे उधर ही ला बच्चा, लेट हो रहा है मुझे.
अंकल बच्चा नहीं है ये.
नाही नाही प्रिय दी, नाही दुखत, शपथ नाही दुखत, फक्त डोळ्यातनं पाणी येतं.
हाँ तो दो पूछो तुम्हारे साथ में.
नहीं अंकल, मैं नहीं टोचेगा, ये नहीं टोचेगा.
अरे आंख बंद करना पहले, तू देखेगी तो नहीं होगा. आंख बंद करके बैठ जा.
आँख बंद कर दो और तो
हाँ, आंख बंद करके बैठ.
नहीं मैं नहीं टो, टोचेगा ही नहीं. गाय सगळं पाडलं. झाडू झाडू झाडू.
मच्छी मच्छी
मच्छी खाते, मच्छी खाते.
मच्छी खाते, मच्छी.
नको, ए, नको, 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 नको.
चल चल, अजून एक झाडू आण, अजून एक झाडू आण.
तुझ्या लय मारली बाजूला, घुसू घुसू मारले.
गाईज, आम्ही असं मारत नाही, पण ना आमची मच्छी खाऊन गेली ती.
ए, नको उतर, खोल खिडकी.
उपाशी ठेवली दि- दिशाला.
दिशी आहे खिडकी.
ए, नाही खोलायचा, नाही खोलायची खिडकी, नाही खोलायची. मार तू, काढ, तुला काढता येत नाही. गाईज, आमच्या घरी आंटीनं काय केलंय, पार वाट लावून ठेवलीये. गाईज, आमचा गोल्या ना बायकांशी भांडणं करतोय.
आ, इथं पकडा गया.
मॅटर काय झाला?
तुम लोग इधर तो पसंद है, बार बार लौड़े लोग.
बायकांशी भांडतो का तू? बायकांशी भांडतो का? बायकांशी भांडतो तू? गाईज, बायकांशी भांडतो यो.
गाईज, बघू शकतोय काय करते.
फेकू नको.
कौल घरावर.
हे घे, एक हाताने हा घे ना पहिले.
गाईज, जाम बेकार सीन झाले ना, अशा प्रकारे आम्ही सगळी वरती मारतोय.
डोक्यात टाकू मम्मीची.
ऐसा नहीं होगा, इसको पूछो, इसको इधर है.
ते ना बाबा,
कामवाली बाई नहीं आई.
काय मजाक चालू आहे रे, माझ्या ब्लॉगनी पूर्ण वाट लावून.